बघत आहोत आपल्या महाराष्ट्रामधील जी समान नावे असणारे काही तालुके आहेत, तर ते तालुके आपण या व्हिडिओमध्ये या लेक्चरच्या माध्यमातून पूर्ण बघून घेऊया, जेणेकरून तुमचं योग्य आकलन होईल आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग व सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षा हे भौगोलिक प्रकरण तुमच्या अत्यंत महत्त्वाचे पडेल. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर जर आले असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, की कमेंट करा. तर सुरुवात करूया आपण अभ्यासाच्या सुंदर. हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काही तालुके दिलेली आहे. तर कर्जत तालुका बघा या ठिकाणी, कर्जत तालुका हा अहमदनगरमध्ये रायगड या दोन जिल्ह्यामध्ये आहे. अहमदनगर जिल्ह्या दोन जिल्ह्यामध्ये कर्जत तालुका आपल्याला पाहायला मिळतो आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा आहे आणि पुण्यात सुद्धा आहे. ठीक आहे. आणि कोल्हापूर ते रत्नागिरी जर तुम्हाला घाट विचारला तर कुठला घाट आहे बरं, तर आंबा घाट आहे. ठीक आहे, रत्नागिरी ते कोल्हापूर. तर कुठला? खेड तालुका, पुणे आणि रत्नागिरी. नंतर शिरूर बघा, बीड आणि पुणे, शिरूर तालुका तुम्हाला बघायला मिळतो. ठीक आहे, बीडमध्ये शिरूर तालुका. ठीक आहे. आता कारंजा तालुका बघा, हा वर्धा आणि वाशिमला आहे. वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर यांची दुसरी नियुक्ती हे वाशिमला करण्यात आली होती. ठीक आहे, त्याची ओळख म्हणून वाशिम. तर कारंजा हे जे आहे हे वर्धा आणि वाशिम. ठीक आहे, वर्ध्याचं काय प्रसिद्ध आहे बरं मला सांगा. आणि वाशिम कारंजा. ठीक आहे, मालेगाव मा लक्षात येईल, कारण असा कोणीच नाही गेला मालेगाव माहीत नाही नाशिक झाले. ठीक आहे, तर मालेगाव म्हटल्यावर ठीक आहे, वाशिमला काय कारंजा आहे आणि मालेगाव वाशिमला सुद्धा नांदगाव अमरावतीला आहे, त्याबरोबर नाशिकला आहे. म्हणजे मालेगाव नांदगाव नाशिकला आहे आणि कारंजा मालेगाव वाशिमला आहे. कन्फ्युजन नाही, समजून घ्यायचा प्रश्न आहे, समजून घ्या, काही कन्फ्युजन घ्यायची गरज नाही. नंतर कळंब बघा, आपण नावाला धाराशिव झालेलं आहे नाव, तर कळंब हे धाराशिव आणि यवतमाळला आहे. ठीक आहे, यवतमाळ विदर्भातला बघा. ठीक आहे, तर कळंब कुठला आहे? धाराशिव आणि यवतमाळ. तर बघा.
अशा प्रकारे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा याची एक पोस्ट मी आपल्या कम्युनिटी बॉक्समध्ये टाकलेली आहे, तर माझी पोस्ट बघून घ्या, हे तुम्हाला रेडीमेड मिळून जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण लेक्चर घेतलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला दिवस शुभ.